मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
dhahivadi -vita Sangli Miraj या महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम जोमात सुरू असून तुपेवाडी पुलानंतर आता थोड्याच दिवसात बायपास रोडचे काम मार्गी लावून कातरखटाव पुलाची तोडफोड सुरू होणार असे एकंदरीत दिसून येत आहे. त्यासाठी तमाम पाण्याने भरलेला बंधारा रिकामा करण्यात आला आहे. पाण्याने भरलेला बंधारा तळ गाठतोय असे कळल्यानंतर मासे पकडण्यासाठी शौकीनांनी गेली दोन दिवस झाले चांगलीच गर्दी केल्याचे दिसून आले. कातरखटाव, तुपेवाडी, नागेवाडी या पुलांचे काम पाऊस पूर्ण उघडल्यानंतर आणि बंधाऱ्यातील पाणी कमी झाल्यानंतर लवकरच चालू कामामध्ये हाती घेतले जाणार आहे, अशी माहिती संबंधित अधिकारी वर्गाकडून दोन महिन्यापूर्वी मिळाली होती. त्यामुळे आता सध्याला तुपेवाडी बनपुरी पुलाचे काम युद्धपातळीवर हाती घेतले असून आता लवकरच कातरखटावच्या वैभवात भर टाकणारा जुना पूल नवीन कामासाठी तोडण्यात येणार आहे. अशा तऱ्हेने या महामार्गाचे काम आता गेली सहा महिन्यांपासून युद्धपातळीवर सुरू असल्याचं दिसून येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.